इयत्ता आठवी, सुलभ भारती, पाठ दहावा, आम्ही हवे आहोत का या पाठाखालील प्रश्न उत्तरे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न पहिला, पुढील वाक्य कोणत्या प्राण्यासंदर्भात आहेत त्या प्राण्यांचे नाव लिहा. जन्मापासून आंधळी आहे ती मांजरी. सावरीच्या कापसाचे जणू मऊ मऊ गोळेच कुत्र्याची पिल्लं. आकृत्या पूर्ण करा. एक. मांजर विभागात मांजरासाठी असलेल्या विविध सोयी. स्वच्छ खोली, प्रकृतीचा चढ उतार दाखवणारा तक्ता, दोन बशा, पाणी व खाण्यासाठी मऊ मऊ अंथरूण. लेखिकेचे लक्ष वेधून घेण्यासाठी मांजरांनी केलेल्या कृती. काही मांजर जाळीवर नाक घासू लागतात, काही नखांनी जाळ्या खरवडू लागतात, मियाव किंवा किनऱ्या आवाजाचा कलकलाट करतात. प्रत्येकाला डोळ्यातून सांगायचंय कुरवाळा मला. दोन. माणसांसारखी मांजरांची दवाखान्यात घेतलेली काळजी. प्रत्येक मांजराजवळ एक बशी खाद्यपदार्थाची व दुसरी बशी पाण्याची. बसायला मऊ अंथरूण, स्वच्छ खोली, प्रत्येकाजवळ प्रकृतीतील चढ उतार दाखवणारा भिंतीवर लावलेला तक्ता. डोळे न उघडलेल्या कुत्र्याच्या पिल्लाची वैशिष्ट्ये. पांढरी पिल्लं पण आई तपकिरी ठिपक्या ठिपक्यांची. सावरीच्या कापसासारखी मऊ, इवल्या शेपट्या, लालसर ओली नाकं, पोटातून येणारा कुई कुई आवाज. सर्वच प्राणी माणसाच्या प्रेमासाठी भुकेलेले असतात हे विधान पाठाच्या आधारे पटवून द्या. उत्तर, मुके प्राणी हे माणसाच्या प्रेमासाठी भुकेलेले असतात. माणसांनी गोंजारले, मिशा, डोक्यावरून फिरवलेला मायेचा हात त्यांना नेहमीच हवा असतो. त्या भावनेतून प्रकट झालेली माया, प्रेम हे प्राण्यांना कळत असते. लेखिकेचे मांजरांना खाजवणे, कुरवाळणे या ममतेच्या स्पर्शाने मांजरे खुश होऊन पोटातून आवाज काढून समाधानाची पावती देतात. माणसापेक्षाही अधिक लळा लावतात आणि प्राण्यांना प्रेमाने जवळ केली की ती आपली होतात. प्राण्यामध्येही एक लहान मूल पालकत्व असते. ती प्रेमाची, मायेची भुकेलेली असतात. त्यांच्या डोळ्यातही आपल्याला प्रेम जाणवते.
कंसातील शब्दसमूहांचा वाक्यातील रिकाम्या जागी वापर करून वाक्य पुन्हा लिहा. सुधाकरचा कबड्डीच्या सामन्यात आपल्या मित्रासमोर काहीच निभाव लागला नाही. चिमुकली मिताली आपल्या आवाजाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेते. पोलिसांनी गावकऱ्यांना मदतीसाठी आवाहन केले. विरुद्धार्थी शब्द लिहा. रागीट, शांत, मोठे, इवले, मऊ मऊ, खरखरीत. जोड शब्द लिहा. चढ उतार, अंथरूण पांघरूण, इकडून तिकडून, आले गेले. धन्यवाद.